हाय सगळ्यांना. तर आज आहे शुक्रवार, आज संकष्टी चतुर्थी आहे. तर शेंगदाणे भाजले, त्याच्यातच हे टाकले मिरच्या बारीक करून घ्यायचे. म्हणलं खिचडी करावी. पोरांना केला डाळ भात, ह्यांनी काय डबा नाही नेला, पोरांना डाळ भातच केला. मी म्हटलं खिचडी करायला दुपारनं. आणि कृतिका परीक्षा चालू आहे, झोपली. गरम आहे. आता किती 12:45 वाजलाय आणि बाहेर तुम्हाला दाखवतो असे बाहेर दिसतच नाही. इथं मंदिर आहे तुळजाभवानीचं इथं आमच्या इथं, त्याचं हे तुम्हाला दिसत असेल. इथं नवरात्रीमध्ये एकदम मोठा कार्यक्रम होतो इथं तुळजाभवानीच्या मंदिरात. छान वाटत होतं, 9-10 दिवस छान कार्यक्रम होता. कोजागिरी दिवशी सुद्धा छान कार्यक्रम होता, पण मी गेलीच नाही बघायला. गरम आहे अजून, काम तर पडलंय बघा, कपडे राहिले, भांडी तरी मी घासलेली होती, परत भांडी पडले, पोरं शाळेतून आली आणि परत जेवणाची त्यांच्या भांडी पडले ते, चहाची भांडी पडले ती. आणि जरा वरती गेलती बोलायला, जरा आमच्या इथं पाण्याचं जे बिल येतं ना 2-2 महिन्याचं, ते जरा प्रॉब्लेम झालता म्हणून जरा वरती गेलती बोलायला, त्याच्यामुळे मला जेवायला पण उशीर झालाय. आणि जे मी त्या दिवशी डिंकाचे लाडू केलते ना, त्याचं मी रेसिपी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. मी परत एकदा लाडू करणार आहे. आत्ता मी कितीचे 1 किलोचे लाडू केलते, आता ह्यावेळेस जरा जास्त 2 किलोचेच करणार आहे. एक मिनटं, डब्याचं झाकण मीच निघालं. किती राहिले ते तर तुम्हाला दाखवते किती राहिले. आता एवढेच लाडू राहिले, पूर्ण म्हणजे 70 लाडू होते, तर एवढे लाडू राहिले. दिले पण ना कोणाकोणाला पण दिले, पोरं पण खात्यात रोजच्या रोज. आणि परत करणार आहे मी 1 किलोचं लाडू, नाही 2 किलोचं करते, नाही तर 1 किलोचं. हे 1 किलोचंच आहे, पण अर्धा किलो फक्त खारी खोबरंच होतं. 600 ग्रॅमच भरलं ना बारीक झाल्यानंतर. शेंगदाणा लय झाले, कमी करते जरा, मला जास्त खिचडीत आवडतच नाहीत शेंगदाणे.
तेवढं काढून ठेवलं. तर मी आत्ता बघा मार्केटमधून आली आहे. किती वाजलेत बघा, म्हणजे 7:45 वाजलेत आत्ता. आणि भाजी ना मी लई दिवस झाला आणलीच नव्हती. घरातलंच काहीतरी असे करत होती, घरात जे भेट मसूर डाळ म्हणा काय म्हणा. मी एक म्हणजे मटकी आणलेली होती वाळलेली, 20 रुपयाची आणलेली होती. तर ती काही जास्त नाही झाली. बायका म्हणतात की ती घरी मटकी आणल्यावर जास्त होती, पण जास्त म्हणजे कशी, फक्त मी जेवढी मला भाजी सुकी करायची होती तेवढी मी केली आणि एवढीच राहिली एक्स्ट्रा. तर मला काही ते वाटलं नाही की आपण त्यापेक्षा असं वाटते ती ओली आणलेली बरी. बाहेरून मी 20 रुपयाचीच आणते. तर काय काय आणलं तुम्हाला दाखवते. तर ही कोथिंबीर आणली, मी नीट करून ठेवली, ती आता कपड्यामध्ये बांधून ठेवायची. तर ही चवळी आणली मी 20 रुपयाची. ही 20 रुपयाची चवळी, ही कढीपत्ता आणि कोथिंबीर. कोथिंबीर तर किती महाग झाली, लय महाग झाली बाबा. मी 20 रुपयाची एवढी आणली. आणि हे मी आवळा आणला आहे बघा, मला हे केसासाठी वापरायचं आहे. मी जे घरी तेल बनवणार आहे ना, मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, कळेल तुम्हाला. मी नंतर न केसास म्हणजे ऑइल केसासाठी बनवणार आहे, काय काय त्याच्यात टाकणार ते तुम्हाला समजेल. कारण माझ्याकडे आता खोबरेल तेल नाही आहे, फक्त मी आवळा आणून ठेवला आहे. हा 20 रुपयाचा पाव आहे आवळा आहे. तर हे जे बारीक तुकडे करून आहे ना, मी म्हणजे दाखवील नंतर तुम्हाला, फक्त आता नाही सांगत काय. तर हे 20 रुपयाचा आवळा आणला. टोमॅटो पण नव्हते घरात, तर टोमॅटो पण आणले 30 रुपये किलो. आणि ही मटकी आहे बघा 20 रुपयाची. तर मी एवढी मटकी केलेली होती त्या दिवशी, म्हणजे मी 20 रुपये अर्धा पाव आणलेली होती, वाळलेली, आणि ती भिजत घातली, ही एवढी केली आणि थोडीशीच राहिलेली होती. मग त्यापेक्षा असं वाटते मग पण अशी आणलेली बरी. परत भेंडी आणली 30 रुपयाची अर्धा, तर ह्या वेळेस स्वस्त. आणि वांगी पण आणली 20 रुपयाची. किती किती 20 रुपये पावशेर होती, तर किती चारच वांगी आल्यात बघा 20 रुपयाची. आणि इकडं घेवडा आणलाय, जो संक्रांतीला बनवतात ना, तो पण 20 रुपये नसतो, सगळं 20 रुपये, काहीच 15 रुपये नव्हतं. तर हा पण घेवडा मी आणला. आज चतुर्थी आहे ना, म्हटलं काहीतरी भाजी करावी, कारण म्हणजे सुकी भाजी केलीच नाही लई दिवस झाला. आणि इथं बघा मिरच्या आणि आलं आणले 10 रुपयाचं. आलं पण महाग आहे. मिरच्या आणि आलं 10 रुपयाचं आणले. मिरच्या 20 रुपयाच्या आणल्या आणि आलं 10 रुपयाचं आणले. आणि कोथिंबीर 20 रुपयाची, कढीपत्ता. तर एवढं सामान मी घेऊन आली मार्केटमधनं. तर एवढ्याला 200 रुपये गेलेत बघा, वाटणच झाले ते. आणि अजून काय आणलं नाही, काय आणलं. त्याला गाईड आणला सायन्स 1 आणि 2चा, त्यालाच 310 रुपये गेले. ह्यांनी मला 500 रुपये दिले ते ना, मग त्याच्यातच मी आणलं. लाडक्या बहिणीचे पैसे आलेत मला, पण मी आता ते खर्च नाहीत करणार, ठेवणार आहे तसंच जरा, कारण दिवाळी आली, जरा आणायला लागते काय ना काय. तर मग माझ्याकडे त्या टायमिंगला 1 रुपया पण नसतो.
त्यांच्याकडून पण घेणार आहे मी थोडंफार काहीतरी आपली दिवाळीला वस्तू आणायची. आता फराळाचं नाही काय करायचं आपल्याला, साफसफाई तर करणार आहे फक्त मी. आता मोनाली म्हणजे दिल आई दिल थोडंसं तीच खायचं. जायचं गावाला पण जाणार आहे आम्ही. भाऊबीज झाली ना, भाऊबीज नाही, लक्ष्मीपूजन झालं ना की मग जाणार आहे. कारण गावाला म्हणजे आमच्या म्हणजे सासरी साफसफाई करायची म्हटलं आता साफसफाई करून म्हणजे आत्ता लगेच नाही करणार, तरी मला असं वाटतंय कधी करावी माहिती आहे का, इकडे यायच्या टायमिंगला 2 दिवस आधी करावी. म्हणजे मी गावाला जाणार, आईकडं पण जायचे ना, आमचे काका आजारी आहेत ना, त्यांना बघायला जायचे. ते कराडला हॉस्पिटलला आहेत ॲडमिट, मग त्यांना पण बघून येते. जर असले तर तिथं हॉस्पिटलला जाते, नाही तर मग मावशीच्या घरी जाते बघायला. आणि दिवाळीची अजून साफसफाई करायची. आत्ताच झाली नवरात्रीची साफसफाई की आता दिवाळीची करायची. घरात पण घाण होतीच खरं तर, महिन्याच्या महिन्याला साफसफाई केलीच पाहिजे. तर आत्ताच बघा आली, अजून स्वयंपाक करायचा आहे, उपवास सोडायचा आहे. डाळ आहे दुपारी केलेली पोरांना, आणि भात टाकायला लागल. चपात्या म्हटलं कराव्यात आणि सुकी भाजी काहीतरी करावी. तर विचार करते मी सुकी भाजी काय करू, मटकी करू का काय करू. भेंडी पण मी आणली जास्त अर्धा किलो. आता उद्या ह्यांचा उपवास, कुणाला करावे बघू आता काय ठरतंय ते. पहिला स्वयंपाक करून घेते, भूक पण लागली. सगळीकडे वाटते सगळं म्हणजे साबण. हा एक साबण घेतला, हा दिवाळीला फक्त वापरायचा, मोती साबण. आणि हा आपल्या रोजसाठी. अगं बाई, असं आहे का? एवढं नाही आपल्याला.
हो, लोटसची पण क्रीम आहे इथं.
वर आहे बघ, लावतो.
हा, कितीला आहे गं? अगं बाई, इथं मग बरी अगं मग.
कस्टमर अनाउंसमेंट, 2 से 3 साल का लड़का कस्टमर केयर में आया है. उसके मम्मी पापा जहाँ कहीं भी हो, कस्टमर केयर से संपर्क करें.
पण इथं फसू नाही आपण, कारण आहे ना त्या 229 रुपये. पण हा बघा काय घ्यायचा, ते वेगळं असलं तर परत यावं लागणार. सेपरेट थोडंसं सामान न्यायला. डेटॉलची घ्यायची बॉटल.
कोलगेट नाही घेतला अजून.
कोलगेट हो.
कुठे?
कुठे?